नमस्कार शेतकऱ्यांना, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, कळवण, देवळा, सटाणा, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती, येवला, येवला अंदरसूल, सोलापूर या ठिकाणच्या कांदा भाव संदर्भातील महत्त्वाची लाईव्ह अपडेट. आज कांद्याच्या भावात काय बदल झाला, दुपारच्या सत्रामध्ये कांद्याला काय भाव भेटले, महाराष्ट्र राज्य पणन विभागाने हे बाजारभाव दाखवले. सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट कांदा भाव संदर्भातील बघणार आहोत. कमीत कमी सरासरी आणि आवक जास्तीचे दर काय चालू आहे संपूर्ण बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तरी चॅनलवरती नवीन असेल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. दिनांक 17 मे 2024 शुक्रवार रोजचे बाजारभाव. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ्यासाठी आज आवक 33,750 क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी 500, जास्तीत जास्त 2070 आणि सरासरी 1550 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. देवळा या ठिकाणी उन्हाळ्यासाठी आवक 3650 क्विंटलची, कमीत कमी 260, जास्तीत जास्त 1925, सरासरी 1500, 260 कमीत कमी दर आहे. लक्षात ठेवा, कारण की कमीत कमी दरात आणि जास्तीच्या दरात मोठी तफावत आहे. बघू शकता, अंकलूज 1800, कोल्हापूर 2300, अकोला 1600, चंद्रपूर गजवड 1700 रुपये, मुंबई कांदा बटाटा मार्केट 2000 रुपयापर्यंत मार्केट चालू आहे. दौंड केडगाव 2300, राहाता 2100, जुन्नर आळेफाटा चिंचवड जच्याकांसाठी 2310 रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये आज 2500 रुपयापर्यंतचे जास्तीचे दर आहे आणि कमीत कमी 100 सुद्धा आहे. लक्षात घ्या. धुळे 1410, कमीत कमी 100, पाथर्डी 1600, साक्री लाल कांदा 1715, भुसावळ लाल कांदा 1500, हिंगणा पण 2000 रुपयापर्यंत चालू आहे. आवक 3 क्विंटलचीच आहे. त्यानंतर पुणे 2000 रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. त्याचबरोबर बाजार समिती कामठी 2500, कल्याण पण 2000, येवला उन्हाळा कांदा 1676, येवला अंदरसूल उन्हाळा कांदा 1672, नाशिक उन्हाळा कांदा 1550, लासलगाव निफाड उन्हाळा कांदा 2000, सिन्नर नायगाव 1675, मनमाड उन्हाळा कांदा 1839, सटाणा उन्हाळा कांदा 1945, पिंपळगाव बसवंत 2070. हे होते संपूर्ण नाशिक जिल्हा महाराष्ट्रातील आतापर्यंत आलेले लाईव्ह अपडेट कांदा संदर्भातील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स. तोपर्यंत सर्वांचे महाराष्ट्र धन्यवाद. भेटूया पुढील, धन्यवाद.